चला आज आपण बघूया गव्हाच्या पिठाची रेसिपी. आज मी कसं बनवते तुम्हाला दाखवते. सुरुवात करते मी आता, बघून घ्या. एक पातेली घेतली, तिथं पाणी टाकलं एक ग्लास, त्याच्यात मी हळद टाकलं एक चमचा, एक चमचा मीठ टाकलं. और बघूया, मी आता एक प्लेट गव्हाचं पीठ टाकलं त्याच्यात पाण्यामध्ये आणि मग असं मळते त्या पिठाला. मळलं गेल्यावर मग असं हलक्या हाताने नरम झालं का ते हलक्या हाताने त्याला मळून घ्यायचं. बघा, थोडंसं तेल पण लावायचं त्याला. तेल लावलं गेलं का छोटे छोटे गोळे करायचे आणि मग असं मोठं पातं लाटायचं, बारीक धरून पातं लाटायचं, हलक्या हाताने लाटायचं. लाटल्या गेल्यावर हळूहळू हळूहळू लाटायचं. मग शेवटी त्याला लाटल्या गेल्यावर त्याला हलक्या हाताने उचलायचं. मग त्याला हलक्या हाताने थोडंसं असं उचललं का मग हातावर गोल बट्टी गोल गोल फिरवायची आणि मग हातावरच फिरून घ्यायची, मग ताटात ठेवायचं. बघा, माझ्या बट्ट्या असं एकसारख्या लाटलेल्या आहे, हळूवार लाटायच्या. आणि मग मी गॅसवर आणले. मग ते एक पातेली घेतली, तिथं तेल टाकलं एक दीड पळी. मग ते गरम झाल्यावर 1-1.5 ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर मग थोडं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यावर त्याला उकळ आली का मग आपल्या सगळ्या बट्ट्या आहे ना एक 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 हलक्या हळूहळू ठेवून द्यायच्या, तुटणार नाही असं ठेवायच्या, हलक्या हाताने तुटणार नाही असं ठेवायच्या. मग सगळ्या ठेवल्यानंतर एक प्लेट झाकून द्यायची, एक प्लेट झाकून द्यायची त्यांच्यावर. झाकल्यानंतर मग ते वाफेत मस्त असं एखाद्या वेळेस मध्ये बघून घ्यायच्या. बघितल्यावर मग ते पाणी आहे की आटलं गेलं ते बघता येतं ना मग आपल्याला. मग आता बट्ट्या झाल्या. मग आता थोडंसं तूप आहे ना चमच्याने लावून द्यायच्या बट्ट्यांना, मस्त फिरून द्यायच्या गरम गरम. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. खाण्यासाठी रेडी झाले. केला बी माझी.